या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर शिवसेनेची बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी ही बैठक बोलावल्याचं कळतंय. शिवसेनेच्या मंत्र्यांची आज आढावा बैठक होणार आहे. शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांना उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेत. Eknath Shinde शिवसेनेच्या मंत्र्यांना काय मार्गदर्शन करणार याकडेही लक्ष असेल. तर राज्य मंत्रिमंडळाची आज 12 वाजता बैठक होणार आहे आणि या बैठकीनंतर शिवसेनेची देखील बैठक बोलावण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी शिवसेनेची ही बैठक बोलावली आहे. शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांना उपस्थित राहण्याचे आदेशही देण्यात आले. त्या या बैठकीमध्ये Eknath Shinde या सर्व मंत्र्यांना मार्गदर्शन करणार आहेत. ही आढावा बैठक आहे. कॅबिनेट बैठकीनंतर शिवसेना मंत्र्यांची ही बैठक होणार आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमके काय सूचना, काय मार्गदर्शन या मंत्र्यांना केलं जाते याकडेही लक्ष असणार आहे. सर्व मंत्र्यांनी या बैठकीला उपस्थित राहावं असे आदेश Eknath Shinde यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. आज ही महत्त्वाची बैठक होणार आहे. Eknath Shinde यांनी ही बैठक बोलावलेली आहे. सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित राहतील.
Zee 24 Taas.